देवेंद्र फडणवीस रचणार नवा इतिहास. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसून येत आहे. अशातच आता सत्ता स्थापनेनंतर पालकमंत्री पदाबाबत चढाओढ पाहायला मिळते. अशातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पालकमंत्री पदाची इच्छा व्यक्त केली आहे. फडणवीस यांनी नागपूरमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये राजकीय मुद्द्यांना त्यांनी उत्तर दिले. मात्र यावेळी फडणवीस यांना पालकमंत्रीबाबत तिन्ही पक्षांमधल्या आमदारांकडून केल्या जाणाऱ्या दाव्यांबाबत विचारणा करण्यात आली. मात्र या संदर्भात तिन्ही पक्ष मिळून निर्णय घेतील. माझी अशी इच्छा आहे की गडचिरोलीचं पालकमंत्रीपद माझ्याकडे ठेवावं, त्यामुळे त्याला तिन्ही नेत्यांची परवानगी दिली तर ते होईल, असं फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. दरम्यान फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री झाल्यास या जिल्ह्याच्या विकासाला कलाटणी मिळू शकते, अशी चर्चा सुरू झाली आहे. तसेच एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारणारे फडणवीस हे राज्याचे पहिले मुख्यमंत्री असणार आहेत. दुसरीकडे अद्याप कोणत्याच जिल्ह्याचं पालकत्व कोण स्वीकारणार याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही, परंतु 2 दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होईल.